कल्याण महात्मा फुले चौक पोलिसांची कारवाई. ATM सेंटरमध्ये कार्डची अदलाबदली करत नागरिकांना लुबाडणार्या भामट्याला केली अटक. ATM सेंटरमध्ये पैसे काढण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना बोलण्यात गुंतवत हातचलाखीने त्यांचा पिन नंबर घेऊन ATM कार्डची अदलाबदली करत रोकड काढणाऱ्या भामट्याला कल्याण महात्मा फुले चौक पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. दीपक झा असं या भामट्याचं नाव आहे. त्याच्या विरोधात कल्याण डोंबिवली, भिवंडी, ठाणे व नाशिक येथील विविध पोलीस ठाण्यात तब्बल सोळा गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून ब्याण्णव ATM कार्ड हस्तगत केले आहेत. दीपक झा याचा साथीदार पसार झालेला आहे. दीपकने आणखी अनेक नागरिकांचे अशा प्रकारे फसवणूक केल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून पुढील तपास सुरू आहे.
महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ATM सेंटरमध्ये हात चलाखी करून पिनचा अदली बदली करून पिनची माहिती काढून काही फसवणुकीचे जे गुन्हे दाखल झाले होते, आम्ही त्याच्यावर विशेष पथकाचं नेमणूक करून आमचे पी एस I आहे तानाजी वाघ हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्यावर काम करत होते. गुन्हा दाखल असल्याने आणि त्यांना बातमीच्या आधारे एक आरोपी, संशयित आरोपी मिळ चा सुगावा लागला होता आणि त्यांनी त्या संशयावरून एका आरोपीला अटक केली. त्या आरोपीकडून आम्ही जवळपास ब्याण्णव कार्ड जप्त केलेले आहे आणि चोवीस हजाराचा मुद्देमाल पण जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून सोळा गुन्हे आम्ही उघड केलेले आहे. अजून ते ज्या कार्ड जे जप्त केलेले आहे त्याच्याबद्दल आमचा तपास चालू आहे. त्याच्याकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. एक आरोपीला अटक केलेलं आहे, त्याचं नाव दीपक झा आहे. त्याच्यासोबत या गुन्ह्यामध्ये त्याला साथीदार पण आहे, त्याचाही आम्ही शोध घेत आहोत.